नमस्कार शेतकरी मित्रांनो, त्रिमूर्ती अॅग्रो मशिनरी सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाचट कुटी देत आहोत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण शेतकऱ्यांना पण बोलायचं होतं व्हिडिओमध्ये. तर आपलं जे पाचट कुटी आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पाचट कुटी किती महत्वाची आहे. कारण आता आधी आपण काय करत होतो, आपण सगळी पाचट जाळत होतो. पाचट जाळल्यामुळे काय होतं, जी खत किंवा आपल्या ऊसाला जे लागणार आहे ते सगळं जळून जात होतं. ते म्हणजे त्यात पाचट जाळल्यानंतर त्याचा आपल्याला काहीच उपयोग होत नव्हता. परंतु आता पाचट कुटी केल्यामुळं आता सर्वांनाच समजायला लागले की पाचट कुटीचं महत्व किती आहे. पाचट कुटी केल्यामुळे त्याचा पूर्ण चुरा झाल्यामुळे त्याचं खत होतं ऊसाला, आणि ऊसाला खत झाल्यामुळे ऊस रासायनिक खतांपेक्षा या पाचटीने जास्त जोमदार पद्धतीनं तयार होतो. तर आपण शेतकरी मित्र आहेत आपले, त्यांच्यासोबत बोलूयात. तुमचं नाव, गाव वगैरे सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
आमचं गाव वाठार किरोली, रहिमतपूर पाशी जवळ आहे. सूरज विश्वनाथ घोरपडे नाव आमचं. तर आम्ही आलो तिथं त्रिमूर्ती अॅग्रो मशिनरी सातारा.
हा.
आम्हाला मशीन चांगली वाटली आणि शेटजींच्या बरोबर व्यवहाराला बसल्यानंतर एक चार शब्दाचा व्यवहार संपला, चांगला डिस्काउंट दिला. तर आम्ही माझी शेतकरी मित्रांना एक असं विनंती आहे की बाबा आजकाल आता रासायनिक खताचा आपण वापर जास्त करतो, त्यामुळे जी आपल्या जमिनीत उत्पन्नाची जी आहे कुवत जमिनीची कमी होत चालली आहे.
बरोबर,
माझी एक अशी विनंती आहे की पाचट न जाता त्याची कुटी करून आपण त्यातून जमिनीला चांगलं असं आपण खत सुद्धा तयार करू शकतो.
खत सुद्धा होत आहे आणि प्रदूषण सुद्धा कमी होत आहे.
हा, प्रदूषण कमी होतंय किंवा खत होतंय आणि त्यातून उत्पन्न आपलं वाढू शकतं.
हा, बरोबर आहे. आणि तुम्ही ही मशीन बघण्याआधी सगळीकडे चौकशी केली होती, तुम्हाला सर्व मशीनी पण तुम्ही बघितल्या, तर तुम्हाला क्वालिटी सुद्धा ह्या मशीनची कशी वाटली काय?
तर मशीनची क्वालिटी एक नंबर आहे.
हा,
मशीन क्षेत्रात आता ट्रेंडिंग मधला सुका पाटील म्हणले तरी काय अडचण नाही. मोठा राखीस.
बरोबर आहे. मोठा राखीस. आता ही शक्ती किसान ओरिजिनल साई शक्ती किसान कंपनीची आपण मशीन देत असतोय. तर अजून तुमचं सबसिडी सुद्धा नाव आलेलं आहे, सबसिडी सुद्धा सगळं झालेलं आहे तुमचं.
हो, नाव आलेलं आहे. हो.
आता त्यांना खरेदी पत्र सुद्धा आलेलं आहे. आज ते RTGS करून आलेले आहेत आणि आता मशीन नेत आहेत. त्यांना आपलं सबसिडीसाठी लागणार जे सेंट्रल कोड असेल किंवा सिरियल नंबरची प्लेट असेल ते सगळं आपलं व्यवस्थित आहे. म्हणजे त्यानुसार टेस्ट रिपोर्ट असू द्या, डीलर सर्टिफिकेट असू द्या, ते सर्व डॉक्युमेंट आपले व्यवस्थित आहेत. त्यामुळे त्रास तुम्हाला अजिबात होत नाही. आणि ह्याला शासनानं सबसिडी सुद्धा चांगली ठेवलेली आहे, 1,25,000 रुपये ह्याला सबसिडी आहे. आणि तुमचं पण नाव सांगा, त्यांना माहिती द्या म्हटलं.
नाव दिगंबर विश्वनाथ बनकर.
हा,
इथं घेण्याचं कारण की असं की जमवून दिल्याबद्दल म्हणजे थोडक्यात, आणि मशीनची क्वालिटी चांगली आहे.
बरोबर. तुम्ही ह्या ट्रॅक्टर क्षेत्रात आता तुम्ही धंद्यासाठीच वापरताय मशीन, तर किती वर्ष झालं तुम्ही ट्रॅक्टर क्षेत्रात आहे?
हो, 8-9 वर्ष झाले या क्षेत्रात.
8-9 वर्ष झाले. आणि तुम्ही पहिल्यापासून बघत आलाय की शक्ती किसान मशीन कशी चालते किंवा काय, ब्रँड झाला, त्यामुळे तुम्ही शेवट शक्ती किसानच फायनल केलं.
तो ब्रँड झाला आहे, ब्रँडच आहे तो, त्याचा विषयच नाही.
तुम्ही बऱ्याच कंपन्यांच्या मशीन बघितल्या होत्या, तर यांनी बऱ्याच भरपूर दिवस वर्ष झाले हे ट्रॅक्टर क्षेत्रात आहेत.
हो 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 हो.
तर यांचं नाव सुद्धा मी ऐकलेलं बरंच तुमच्या गावातून. तर ह्यांनी आपल्याला कस्टमर सुद्धा भरपूर दिलेले आहेत. तर ह्यांनी बरेच वर्ष झालं चालवत आहेत आणि शेवट त्यांनी बऱ्याच मशीनी बघितलेल्या, बऱ्याच कंपन्यांच्या मशीनी बघितलेल्या आणि शेवट आपली शक्ती किसानची फायनल केलेली आहे. तर असंच आपल्यावर तुमचं प्रेम राहूयात किंवा आम्हाला तुम्ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही तुमचा आभार आहे. तुम्हाला आता तुम्ही स्पेअर पार्ट पण आपलं बघितलं, सगळं स्पेअर आहे आपल्याकडे, सर्व्हिस आहे, काय अडचण आली तज्ज्ञ आपली टीम पण मिस्त्रींची.
हो.
तर असेच कुणाला मशिनरी खरेदी करायचे असतील, माझं सर्वांना आवाहन आहे की तुम्ही आधी अनुदानात नाव टाका आणि नाव आल्यानंतर मशीन खरेदी करा, कारण सरकारनं आपल्यासाठी एवढी सबसिडी दिलेली आहे, तर ती सबसिडी घेऊन तुम्ही मशीन खरेदी करा. आपण तुमचा फॉर्म सुद्धा विनामूल्य आपल्या इथं भरला जातो, तुमचं फ्रीमध्ये आपण फॉर्म भरून देतो. त्यामुळे फक्त आम्हाला फार्मर आयडी तुमचा द्यायचा, आम्ही फॉर्म तुमचा भरून देऊ. आणि कोणाला फॉर्म भरायचा असेल, मशीन खरेदी करायची असेल, बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेला कॉन्टॅक्ट नंबरला फोन करा आणि सर्व माहिती घ्या. तसंच तुम्हाला काही अडचण आली तरी तुम्ही फोन करून अडचण सुद्धा तुमचं निवारण होईल तुमच्या अडचणीचं. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद साहेब.